जय हरी बोला.
जय हरी माऊली.
जय हरी.
गाव कुठलं?
आकोणी.
आकोणीच आहेत का? बर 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 बर.
हो, येस.
मग तुमच्या गावात आता सध्या विकास कोणाचा चांगला वाटतो?
आमच्या गावात विकास मला रोहितदादाच चांगला वाटतो.
का बरं त्यांचा चांगला वाटतो?
हो.
का बरं, काय काम आहेत का त्यांची?
हो, आपण जातो आणि माणूस आहे.
होय का? अरे वा, बरं बरं, असू द्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
गाव कुठलं माऊली तुमचं?
म्हणजे आखोनी.
आकोणीच आहेत का? बर बर. मग आकोणी गावात विकास कोणाचा चांगला आहे आता सध्या?
रोहित दादा.
रोहित दादाच का बरं?
रोहित दादांनी चांगले कामं केले. ते सभामंडप बांधला आहे, परत हे कार्यालय केले, तलाठी कार्यालय, रोडची कामं केल्यात, बांधाऱ्याची कामं केल्यात.
भरपूर कामं झाली का?
हां.
त्यामुळे आता ठरलंय म्हणायचं.
ठरलं म्हणजे काय, रोहित दादा सर्वसामान्य माणसात मिसळणारा माणूस आहे, सुखदुःखात एकत्र येतो.
बर. हां हां.
तसं राम शिंदे फक्त ठराविक लोकांनाच भेटतो आणि बाकी काय नाही.
बाकीची सोडून देतो.
हा.
<laughs> विषय संपला.
पंढरपूर.
पंढरपूरचे आहेत? अरे बापरे, तुम्ही मग इथं कसं काय का काम करता का?
कामाला.
कसेच काम करता तुम्ही?
गवंडी काम.
गवंडी काम करता. किती लोक आहेत?
चौघजण.
चौघ जण आलेत का पंढरपूरवरनं?
हो.
अरे बापरे, लय लांबून आलेत. बरं बरं, एकटेच आहेत का मग?
जनतेच आहे.
पंढरपूरला हवा कोणाची सध्या चालू आता तिकडे?
तिकडं का नाही, आपण गेलच नाही.
गेलच नाही होय. बरं बरं, तुमचं गाव कुठलं माऊली?
बेलारवाडी.
बेलरवाडीचे आहेत का? म्हणजे तुम्ही ही जोड कसं काय जमली तुमची आणि ह्यांची पंढरपूर?
पाहुणे ते जाव.
पाहुणे जाव आहेत का? अरे बापरे, मग जाव आहे आणि आपलं सगळं काम करताय म्हणायचं.
सगळं.
मग बिलरवाडीला तिकडे आता हवा कोणाची सध्या चालू?
संजय मामा आणि नारायण पाटील.
नारायण पाटील, संजय मामा. आणि विकास कोणाचा चांगला आहे आता सध्या तिथं?
संजय मामा.
संजय मामाचाच. मग ह्या वर्षीचं काय नियोजन होतंय?
होईन.
होईल? कोणाचं होईल सरासरी?
त्या दोघांचीच फाईट आहे आता.
दोघांची पण होईल कोणाचं?
संजय मामा.
संजय मामा. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
अरे बापरे, तुम्ही पण काम करता का?
हा, जिंती.
तुमचं काय नाव आहे?
जिंती लक्ष्मण देंडे.
लक्ष्मण देंडे, जिंतीचे आहेत का तुम्ही?
देंडे. हा.
अरे वा, मग तिकडे कसं काय विकास?
हे काही दोन सीटच.
कोणते कोणते?
नारायण आबा.
हा.
संजय मामा.
आणि मग आता सध्या लाल फिक्स होणार कोण, म्हणजे काय अंदाज वाटतो तुम्हाला?
संजय मामा होईल असं.
वाटतंय? अरे बापरे, चला मग असू द्या.
खैदानवाडी.
खैदानवाडीचे आहेत का? अरे वा, मग खैदानवाडीला विकास कोणाचा चांगला आहे आता?
राम शिंदे.
राम शिंदे का बरं?
मग राम शिंदे हे तर 10 वेळा तरी येऊन गेला आहे.
का बरं? होय का?
मंडप काय.
हा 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 हा. बर, गाव कुठलं तुमचं?
खैदानवाडी.
खैदानवाडी. बरं, या गावात विकास कोणाचा चांगला आहे आता? काम कोण करतं?
राम शिंदे.
राम शिंदे का? का बरं त्यांची कामं चांगली आहेत अशी?
मग रस्त्याचं काम केलं.
बर बर बर.
परत अजून आमच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला 11 लाखाचा सभामंडप मंजूर केला.
अरे बोला.
आपलं गाव कुठलं माऊली?
राशन पशी खैदानवाडी.
खैदानवाडीचं आहे का?
हा.
बर बर, काय व्यवसाय काय आहे तुमचा मग?
गोडा.
गोडा. अरे बापरे, किती किती भेटतात गोड्याचं एका याला?
5,000, 6,000.
5,000, 6,000 का?
हा, रनिंग.
बर बर. मग आता ही खैदान गावात कामं कोणाची चांगली आहेत आता सध्या?
काम तसे म्हणलं तर दोन्ही चांगली तर.
दोन्ही चांगली. सुवर्ण इकडे आलेत का आपण खैदानला?
खैदानला.
बर बर, काय विषय इकडं?
जोडीदार आहे.
जोडीदार आहेत का ते?
हा.
अच्छा अच्छा. मग तुमच्या पाटसला काय काय आहे? विकास कोणाचा चांगला आहे आता?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचा का बरं त्याचा?
माणूस तसा आहे, तो कामं करतो ना.
होय.
आखोनी खैदानवाडी.
आखोनी खैदानवाडी.
हो.
बर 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 बर. मग आता कुठे निघालेत?
आता चाललो दौंडला.
दौंडला.
हा.
बर बर. मग ह्या खैदानमध्ये काम कुणा चांगली काम?
राम शिंदे.
राम शिंदे साहेबांची का बरं?
त्यांनी भरपूर कामं केल्यात इथं.
होय का?
पाटबंधारे हे जलसिंचनचे वगैरे, पुलाचे, सभा मंडप वगैरे दिलाय.
हा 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 असं आहे का? बर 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 बर. आखोनीच आहेत का?
हो.
अरे वा. आणि मग लय पळापळी चालली आज.
चला आता बागांचे औषधं वगैरे.
बागाच्या आता आबाळ आलाय, त्याच्यामुळे काय परिणाम होईल काय बागाला?
हो. होय ना, होऊ शकतो ना, त्यामुळे औषधही घ्यावं लागतात.
होतो. होय, जरा जास्त लागतात का औषधं?
जास्तच हो हो हो.
आबाळ आलं की औषधं जास्त. मग तुमच्या आखोनीमध्ये विकास पुन्हा चांगला आहे बरं? कामं कोणाची चांगली आहेत कामं?
दोन्ही ह्यांची चांगली.
दोघांची चांगली. हा हा. गाव कुठलं मावली तुमचं?
खैदानवाडी.
खैदानवाडी का? बर बर. मग तुमच्या खैदानवाडीत कामं कोणाची चांगली आता?
कुणाची सगळ्याची चांगली.
सगळ्याची चांगली आहेत का?
हो, तसं पाहिलं तर आखोनी आणि आखोनी नजीक खैदान वस्ती.
आखोनीच आहेत का? खैदान म्हणजे दोन्ही गावं सलग आहेत का?
हा, जवळजवळ एकच ग्रामपंचायत.
जवळजवळ आहेत का? बर बर. मग इथं कशाला आलता आता?
हे काय फिल्टरचे पाणी सोय केली आहे.
अरे बापरे, कोणी केली या?
हा, स्थानिक आहे.
स्थानिक आहे का?
हा.
अरे वा. मग तुमच्या गावात विकास कोणाचा चांगला वाटतो? कामं कोण चांगली करतं?
आता कामांचा विषय थोडा गंभीरच आहे.
का बरं? दोघं करीत नाहीत का कामं?
आता विषय काय माहिती का?
हां, कामं कोणाची चांगली आहेत तुमच्या गावात अंदाज?
नाही, कामं तसं दोन्हीची चांगलीच आहेत.
चांगलीच आहेत का?
हा, नाव ठेवायसारखं तसं कोण नाही.
दोघांची पण चांगलीच आहेत. नाही का? गाव कुठलं?
खैदानवाडी, प्रॉपर खैदानवाडी.
खैदानवाडीचे आहेत का? प्रॉपर खैदानवाडी. बर, मग तुमच्या खैदानवाडीत कामं कोणाची चांगली आहेत बरं सध्या?
आपल्याला राजकारणात इंटरेस्टच नाही.
नाही अजिबात.
जय हरी, जय हरी.
तर आपलं गाव कुठलं माऊली?
वायशेवाडी.
वायशेवाडीचे आहेत का? मग तुम्ही काय काय व्यवसाय का तुमचा?
हां हां, मी डॉक्टर आहे.
डॉक्टर आहेत का? अरे वा, जनावरांचे डॉक्टर आहेत का?
हां हां.
बर बर. मग तुमच्या वायशेवाडी गावात विकास कोणाचा चांगला आहे बरं?
रोहित दादाचा.
का बरं त्यांचा चांगला आहे?
दादाची लय काम आहे तो.
हो का?
दादांनी कोणालाच म्हणजे लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांना हे केलं आहे ना, आरोग्य सेवा दिली आहेत, घरपोच ॲम्ब्युलन्स सेवा आहे.
हां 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 हां.
त्यामुळे दादांचं काय म्हणजे दादाला लाखांनी निवडून तर 100% येणार आहेत, काय बदलत ना.
अरे बापरे, 1 लाखांनी ठरलंय पक्क.
हां, 1 लाख ठरलंय ठरलंय.
अरे बापरे.
भूमिपुत्र 5 वर्षातून एक महिन्यात आला आणि लगेच निवडून हे करतं, कुठं काय असं कुठं असतं का?
हां हा, बरोबर आहे की, बरोबर आहे.
म्हणजे ऐका की 5 वर्षात 60 महिने असतात, 60 महिन्यात 59 महिने घरी बसून असतो गडी तो राम शिंदे हवेतला गडी.
हां हां. हो हो हो. हां हां हां
आता तरी काचा होत्या, पण आता तर काय जमिनीवर आल्यात.
हां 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 हां
पण आता कसं आहे, जनतेला माहिती आहे काम करतं कोण आणि बिगर कामाचा माणूस कोण.
हां. बर बर बर.
कोरोनाचं एवढं मोठे भयंकर संकट असून सुद्धा राम शिंदे साहेबांना त्यांना किव आली नाही.
हां हां हां.
आपले लोक किती मेलेत मतदारसंघातले, किती जिवंत आहे हे त्यांना कधी जाणवलं पण नाहीत.
बर.
आता भूमिपुत्र आला कुठनं?
हां, बरोबर आहे की.
आता तुम्ही आमदार होते, बरोबर आहे का नाही?
हां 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 हां.
पण बाकीचे तुम्ही चान्स द्यायला पाहिजे होतं ना.
बरोबर आहे की, बरोबर आहे.
मधुआबा होते, नामदेव राऊत होते समजा, ते अशोक खेडकर होते, प्रवीण गोले होते, मधुआबा राळेभात होते, त्यांना तुम्ही चान्स द्यायला पाहिजे ना.
हां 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 हां. हम्म, हम्म. बरोबर आहे की. आता का ह्या इलेक्शनला ह्या लाडक्या बहिणीचा काय फटका बसू शकतो का?
काय लाडक्या बहीण 1600चा डबा 2400ला नेला आणि काय हो आपल्याला माहीत नाही हा काय करायचे.
बरोबर आहे की. हम्म.
असं तर असू दे, तरी अंदाज किती दिवसाला किती धंदा होतो तुमचा?
धंदा होतो 2-4 हजार होतो.
हां, 2-4 हजार. बरं आहे की मग घरचं बघत बघत आपलं आहे का नाही?
बरे बरे, लय चांगले उलट, काय नाही काय नाही.
हा बरं आहे, बरं आहे, चला.
दादाचं ऐका की दादाचं एकंदरीत वातावरण लय चांगलं आहे.
असं आहे का?
शिंदे साहेबांचं तर परत त्यांची इच्छा उभं राहायची होणार बी नाही.
हां हां
आणि ते म्हणतात ना पार्सल पार्सल आम्ही तुम्हाला व्यवस्थित पाठवू म्हणावं, तुमचंच पार्सल व्यवस्थित पाठवू तुमच्या घरी, राहत्या घरी चोंडीला.
हां, असं आहे. बरं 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 बरं, Okay okay.
नाही काय अडचण.
तर चला असू द्या मित्रांनो, आपण खरं न्यूज चॅनल आहे आपला आणि आपण खरंच सांगण्याचा प्रयत्न करतो.
ओके,
आपण ह्यात लबाड काही सांगत नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर. काय
जे काय सत्य असेल, जे काय खरं असेल तीच आपण सांगतो. तर बघत राहा खरं न्यूज चॅनल. चला असू द्या.
जय हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. गाव कुठलं माऊली तुमचं?
काय आता हेच खायदानवाडी.
खैदानवाडीचं आहे.
हां,
बरं बरं. मग आता तुमच्या खैदानवाडीत किती संख्या आहे बरं अशी मतदानाचे तरी अंदाज?
खैदानवाडी तशी आहे की 800-900 आहे.
800-900 आहे का? अरे बापरे.
दोन्ही वार्डात.
मग कामं कोणाची चांगली त्या खैदानमध्ये?
काम आता आमच्याकडे तर झालेच बरं राम शिंदेची. मग आता
राम शिंदेची का? बरं बरं. मग काय आता राम शिंदे ठरलंय का फिक्स?
ठरलं मग आता काय पर्याय नाही.
फिक्स काय काम आहेत का त्यांची?
काम बरोबर आता हे दिसतोय डांबरे, आता ह्याच्या 3 पिढ्या गेली तरी गावात डांबरे नव्हता की.
हो का? त्यांचंच आहे का?
हां हां.
मैदानवाडी.
खैदानवाडी. मग हांडा घेऊन आले तर आज काय भानगड आहे?
पाणी फिल्टर नाही आलं.
पाणी फिल्टरचं भेटतं का इथं?
हा,
आता या हांड्याला किती पैसे?
त्या 5 रुपये.
5 रुपये एक आहे हांड्याला.
न्यायला
आता ही ड्रम किती किती पैसे लागतात ड्रमला?
10 रुपये.
10 रुपये का?
हां हां 20.
स्वस्त आहे मग. किती लिटरचा ड्रम आहे? बरं मग तुमच्या गावात कामं कोणाची चांगली इथं?
रोहित दादाजी.
का बरं त्यांची
का बरं कामं केल्यात रोहित दादानी?
चांगली आहेत का?
दोन गावाला दोन पूल दिल्यात 7 कोटी, ते 7 कोटीचं.
7 कोटीचं का? बरं मग आता या लाडक्या बहिणीचा काय फटका बसू शकतो काय?
हां, काय नाही, काय नाही.
हां नाही ना?
नाही नाही.
बरं बरं, असू दे, चला. हां,
अख्खा पगार घेऊन बायको ऐकत नाही, 1,500त बायको शासनाचं ऐकन का?
हे ते तर 100% 99% खरं आहे बरं का. हे शब्द लय भारी या.
हा?
परत परत बोला, काय म्हणला?
अरे म्हणलं अख्खा पगार घेऊन बायको आमचं ऐकत नाही आणि मग 1,500 शासनाचं ऐकन का?
हां, हे तर मोक्याचा शब्द आहे राव. अरे बापरे, जोडीने चाललाय रानात.
जोड आहे जोड. मग नको आहे रानात जायला.
हाय ना, मजा आहे ना का मग तुमची तर. आणि मग ट्रॅक्टर तुमचंच आहे का?
मग कुणाचं आपलंच आहे सगळं.
बरं बरं. काय काम चाललं रानात आता?
चाललंय आता रान नीट करायची.
रान नीट करायचं. मग आता का तुमच्या गावात विकास कोणाचा चांगला आहे?
कांदा का.
कामं कोणाची चांगली आहेत? कामं राम शिंदे का बरं?
राम शिंदे चांगला माणूस आहे.
माणूस चांगला आहे का? बरं बरं बरं. जे हरी माऊली, तुम्ही तर वर बसलाय फार. हा, लाडक्या बहिणीचे पैसे 7,500 भेटलं. ही स्कीम कायमस्वरूपी चालू राहील का बंद पडेल? हा, चालू राहील का बंद?
काय माहिती, चालू राहिली तर बरं या.
हा रा काय वाटतं तुम्हाला, राहील का चालू कायमस्वरूपी? हा राहील का?
राहील ना.
आवाज बोलले अहो.
नाही येत काय?
येतोय येतोय.
हां का?
मग ह्या वर्षी काय नियोजन आहे?
हा,
ह्या वर्षी नियोजन काय आहे?
वय वय किती वय?
मला नाही कळत.
बघा, आजीचं गाव खैदानला ना आजी काय म्हणतात फक्त ध्यान देऊन ऐका बरं का दोस्तांनो. कसं आहे मग, कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हा.
बर बर बर. मग लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का? लाडक्या बहिणीचे पैसे का?
नाही नाही, काय नाही.
लाडकी बहीण नाही का?
सगळं केलं होतं पण पैसे नाही भेटलं नाही, गेलं नाही कोणी.
असं होय.
हा.
बर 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 बर, असू द्या. आजीसाठी काय होतं माहिती का, लाडकी बहीण धरली तर सगळ्याच बाया धरायला पाहिजे होत्या. ह्यांनी काय केलंय माहिती का, 40 35 आणि बाकीच्या दिल्या सोडून. रामकृष्ण हरी जय हरी ताई.
रामकृष्ण हरी.
हा, तुमचं गाव कुठलं?
खैदानवाडी.
खैदानवाडीचे आहेत का? अरे वा, आज लय खुश आहेत. रानात चाललेत काय?
हो, रानात चालले.
काय काम चाललंय रानात?
मका काढायची.
बर बर. लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही?
आले, मिळाले तर मिळालेत ना.
मिळाले का? किती?
7,000.
बरं, ही स्कीम चालू राहीन का बंद पडेल, काय वाटतं तुम्हाला?
आता काय माहिती काय होतंय, काय सांगता येत नाही ते.
आता तर भेटलं, सांगता येत नाही का?
हा, सांगता येत नाही.
बर बर. मग काम का चांगली कुणाची तुमच्या खैदानमध्ये?
आमच्या खैदानमध्ये अजून तर आम्हाला तर काय सांगता यायचं नाही.
हां,
आतापर्यंत तर आम्हाला फक्त लाडक्या बहिणीचे पैसे भेटले तर.
भेटलेत का?
हा.
बर बर, असू द्या, काय नाही अडचण.
आणि का रोहित दादाचं चालू आहे आणि.
हां हां, म्हणजे कामाचा विकास कोणा चांगला आहे असा?
केलं रामचंद्रने काय रामचंद्र.
हां, बर बर बर.
जे हरी.
तुमचं गाव कुठलं?
खैदानवाडी.
खैदानवाडीचे आहेत का? अरे वा. आणि कुठं रानात गेलते काय?
रानात चाललोय. हम्म, हम्म, हम्म.
चाललाय का रानात? बर बर बर. मग जोडीने चाललाय म्हणून म्हणलं.
हा.
बरं, काय वाटतं मग खैदान गावात कामं कोणाची चांगली इथं?
काम होय राम शिंदे साहेब.
हां, का बरं त्यांची?
काय हे खाली दावा की कॅमेरा खाली दावा की डांबरी.
ही डांबरी का दोस्तांनो, ही राम शिंदे साहेबांनी बनवलेली असं त्यांचं मत आहे.
हा. हा, त्यांनी दिलेलं काम आहे.
बर बर बरं. आता मग तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
भेटलं की.
किती भेटलं?
7,500.
7,500. बरं, ही स्कीम या इलेक्शन पुरती चालू राहील का कायमस्वरूपी चालू राहील?
नाही, कायमस्वरूपी चालू राहील.
राहील ना चालू 100%?
100% राहील.
बर बर, ओके, चला.